हाणेगाव येथील दिव्या खारा कारखान्याच्या बोर्डात विद्युत शॉर्ट सर्किट होऊन झालेल्या आगीत लाखोंचे नुकसान झाल्याने संपूर्णपणे कुटुंब उघड्यावर आले आहे. तामिळनाडू राज्यातील मदुराई येथील नागरिक रणजित देवर व व्ही कुमार देवर रामण्णा सध्या हाणेगाव येथे वास्तव्यास राहून दिव्या खारा नावाने कारखाना टाकून जवळपास दहा ते पंधरा वर्षांपूर्वी पासून वास्तव्यास राहून उद्योग व्यवसाय करत होते. पण काल शनिवारी रात्री ठीक साडेदहाच्या सुमारास राहत्या घरी कारखान्याच्या बोर्डात विद्युत शॉर्ट सर्किट होऊन मोठी आग लागल्याने संपूर्णपणे कारखान्यातील वेगवेगळी मशिनरी, संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. गावातील नागरिकांना ही घटना माहिती होताच अग्निशामक दलाला फोन केल्याने शेजारील कर्नाटक राज्यातील टीम व देगलूर येथील अग्निशामक दल तेथे येऊन आग विझवल्यामुळे आग आटोक्यात आली. पण कारखान्यातील सर्व वस्तू, संसारोपयोगी साहित्य, रोख रक्कम अक्षरशः जळून राख झाली. ही घटना पाहून गावातील असंख्य लोकांनी हळहळ व्यक्त केली. ही माहिती मरखेल पोलीस ठाणे व तहसीलदारांना कळवताच मोक्यावर येऊन त्यांनी पंचनामा केला. यात देगलूरचे तहसीलदार राजाभाऊ कदम, तलाठी कोंडलवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संकेत दिघे, जमादार पांढरे, विद्युत वितरण कंपनीचे अभियंता त्रिवेदी, उपअभियंता अमोल मोहिते यांनी पंचनामा करून वरिष्ठांस कळवले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक विवेक पडकंठवार, बालाजी इंगळे, बालाजी पोकलवार, बालाजी चोपडे, प्रवीण इनामदार आदी उपस्थित होते.